ॲक्च्युली 26 जून 2024 रोजी आम्ही गुरु गोविंद सिंग अभियांत्रिकी महाविद्यालय तर्फे एक NEP Connect हा कार्यक्रम घेत आहोत आणि हा कार्यक्रम 12वी पास विद्यार्थ्यांसाठी मुख्य याच्यात म्हणजे उद्देश हा आहे की त्या विद्यार्थ्यांना NEPबद्दल माहिती कळावी आणि त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांना ॲडमिशनची कंप्लीट प्रोसेस जी आहे ती प्रोसेस पण आम्ही सांगणार आहोत. जे काही विद्यार्थ्यांच्या मनात किंवा पालकांच्या मनात जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांच्या उत्तर आम्ही त्या कार्यक्रमाद्वारे देऊ इच्छितो. त्यामुळे विद्यार्थ्यांना करेक्ट चॉईस देता येईल किंवा जी काही ब्रांच डिसाईड करता येईल आणि त्याचबरोबर कॉलेज सिलेक्शन आणि सगळी एंटायर ॲडमिशन प्रोसेस याच्याबद्दल पूर्ण आम्ही इत्थंभूत माहिती देण्याचा प्रयत्न करू. तसंच अगोदर जे हे होतं की पहिलं बऱ्याच विद्यार्थ्यांना कम्प्युटर इंजिनिअरिंग पाहिजे किंवा IT information technology पाहिजे, पण आता नवीन शैक्षणिक धोरण सुरू झाल्यापासून तिथं विद्यार्थ्यांना फ्लेक्झिबिलिटी आहे. म्हणजे एखाद्याने जर समजा एखाद्या विद्यार्थ्यांना मार्क कमी पडले आणि त्याला ती जी हवी ती ब्रांच मिळाली नाही, पण ह्या NEP 2020च्या धोरणानुसार त्या विद्यार्थ्याला जरी खालची ब्रांच मिळाली, त्याला दुसरी ती मेजर ब्रांच असेल, पण त्याला सेकंड इयरपासून ज्या ब्रांचमध्ये पाहिजे तर त्या ब्रांचमध्ये मायनर त्याला घेता येईल आणि मग त्याचा कोर्स तो स्वतः डिझाईन करू शकेल. तर त्यामुळं जरी एखाद्या विद्यार्थ्यांना कमी मार्क पडले तर त्या विद्यार्थ्यांनी न काळजी करता जी ब्रांच मिळते ती ब्रांच घेऊन पुढं त्याचा स्वतःचा इंजिनिअरिंगचा कोर्स आपल्याला त्याला
म्हणजे अशी संधी विद्यार्थ्यांना पहिल्यांदाच मिळत आहे.
हो, ही संधी ॲक्च्युली भारत सरकारने जे नवीन शैक्षणिक धोरण चालू केलेलं आहे NEP 2020, गेल्या वर्षी ॲटॉनॉमस इन्स्टिट्यूटमध्ये हे त्याचं राबवण्याचं आदेश आले होते आणि श्री गुरु गोविंद सिंह अभियांत्रिकी महाविद्यालय हे ॲटॉनॉमस असल्यामुळं आम्ही फर्स्ट इयरपासून चालू केलेलं आहे आणि आज त्याचं सेकंड इयरला त्याचं इम्प्लिमेंटेशन होतं आहे. त्यामुळं ही पहिल्यांदाच होतं आहे, विद्यार्थ्यांना जी फ्लेक्झिबिलिटी मिळणार आहे ही पहिल्यांदाच होत आणि ती विद्यार्थ्यांना खूप फायदेशीर असेल. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कोणत्याही ब्रँचचं जास्त टेन्शन न घेता इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन मिळाल्यानंतर त्याला कोणत्याही ब्रँचकडे त्याला जाता येईल, अशी फ्लेक्झिबिलिटी दिलेली त्याच्यामध्ये.
सर, 26 रोजी होणाऱ्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण काय आवाहन करा?
जास्तीत जास्त विद्यार्थी आणि पालकांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि त्यांना इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनबद्दलचे जे काही प्रोसेस आहे ती प्रोसेस कंप्लीट आम्ही त्या कार्यक्रमामध्ये सांगू. बरेच शैक्षणिक तज्ज्ञ मंडळी तिथं असणार आहेत. आमच्या कॉलेजचे अधिष्ठाता आणि विभाग प्रमुख पण त्या कार्यक्रमाला संबोधित करतील आणि विद्यार्थ्यांच्या आणि पालकांचे अगदी जे छोटे छोटे प्रश्न आहेत त्या छोट्या छोट्या प्रश्नाचं सुद्धा आम्ही उत्तरं देऊ आणि त्यांच्या सर्व शंका आम्ही निरसन करू या कार्यक्रमाद्वारे. तर सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं हेच मी सर्वांना आवाहन करेल.